नाही म्हणजे बीडचे लोक असे म्हणतात की तुम्ही कराडचं घेऊन बसलात, आम्ही तर म्हणतो की कराडपेक्षा जास्त वट बबन गीतेचं आहे, पण त्यालाच नेमकं अडकवलंय. आणि आज खरं सांगायला गेलं ना तर यांना मोठं केलंय गोपीनाथ मुंडेंनी. नाव, ओळख, काम सर्व मिळवलं ते गोपीनाथ मुंडेंच्या जीवावर आणि पुढे जाऊन त्यांचाच घात केला. विषय संतोष देशमुख यांच्या हत्येचा जरी असला तरी वाल्मिक कराडचे कारनामे आणि यातून उभा राहिलेला इतिहास समजून घ्या. आपण समजतोय इथे फक्त वाल्मिक कराड म्हणेल तो पॅटर्न चालायचा, पण इथले लोक म्हणतात कराडपेक्षा जास्त वट बबन गीतेंचा. जर गीतेला अडकवला नसता तर आज आका माच करत नव्हता. नेमकं घडलंय का? वाल्मिक कराड असो की मग बबन गीते, दोघंही गोपीनाथ मुंडे यांचे घरगडीच. पडेल ते काम करणाऱ्या कराड आणि बबन गीते दोघेही गोपीनाथ मुंडे यांच्या तालमीत तयार झाले. तेव्हाचे कराड आणि बबन गीते एकमेकांचे कट्टर जिगरिया. बिनसलं कुठं? जिथे धनंजय मुंडेंचं बिनसलं. तुम्हाला आणि मला सगळ्यांनाच हे तर माहिती आहे की गोपीनाथ मुंडेंकडे वाल्मिक कराड फक्त नोकरी करत होता, मात्र चाकरी तो धनंजय मुंडे यांची करायचा. धनंजय मुंडे यांना जेव्हा वाटलं की आता आपल्याला आपल्या काकांपेक्षा मोठं व्हायचंय, त्याचवेळी बारामतीच्या काकांचा धनंजय मुंडेंनी हात धरला. या अगोदर तर धनंजय मुंडे आणि गोपीनाथ मुंडे सोबतच होते आणि त्यांच्याच अंडर बबन गीते आणि वाल्मिक कराड काम करायचं. गोपीनाथ मुंडे आणि धनंजय मुंडे एकत्रित असताना बबन गीतेंनी गोपीनाथ मुंडेंशी इमान राखलं तर वाल्मिक कराड यांनी धनंजय मुंडेंशी इमान राखलं. याची खबर कदाचित गोपीनाथ मुंडेंना नसावी. धनंजय मुंडेंनी गोपीनाथ मुंडेंना सोडून आपला वेगळा मार्ग निवडल्यानंतर लगेचच वाल्मिक कराड यानं गोपीनाथ मुंडेंना सोडलं नव्हतं, तर काही काळ गोपीनाथ मुंडेंकडेच नोकरी केली, मात्र चाकरी धनंजय मुंडेंची केली. काही काळानंतर खुलेपणानेच वाल्मिक कराड धनंजय मुंडे यांचा माणूस झाला. आता गोपीनाथ मुंडेंकडे असताना वाल्मिक कराड आणि बबन गीते दोघांचीही घरगडी म्हणूनच सुरुवात झाली. तसे तर वेगळे मुंडे काका पुतणे झाले होते, मात्र तेव्हाच बबन गीते आणि वाल्मिक कराड एकमेकांचे मित्र नाही तर प्रतिस्पर्धी बनले होते. स्पर्धेत असलेले कराड आणि गित्ते हळूहळू टोकाचे विरोधक बनत चालले होते. मात्र धनंजय मुंडेंकडे राहून वाल्मिक कराड हळूहळू प्रति धनंजय मुंडे बनत चालला होता, आपलं साम्राज्य बनवत चालला होता. मात्र बबन गीते अजूनही तिथेच होते, एक घरगडी. गोपीनाथ मुंडे यांचं निधन झाल्यानंतर सगळी सूत्र पंकजा मुंडे यांच्या हातात आली. बबन गीते यांना मात्र पंकजा मुंडेंसोबत सोयीस्कर राजकारण जुळवून घेता आलं नाही. जुळवून घेण्याचा प्रयत्न केला मात्र जुळलं नाही. याच रागातून बबन गीतेंनी पुन्हा एकदा धनंजय मुंडेंच्या गोटात सामील होण्याचा निर्णय घेतला. मात्र हे करत असतानाच पुन्हा एकदा बबन गीते आणि वाल्मिक कराड आमने सामने आले होते. कराड आधीच होता, गीते नंतर मुंडेंना जॉईन झाला. तोपर्यंत वाल्मिक कराडने धनंजय मुंडेंकडे आपला चांगलाच जम बसवला होता आणि त्यामुळे गित्तेंना इकडे आपला टिकाव धरता आला नाही आणि जर गित्ते इकडे टिकले तर आपली पोझिशन धोक्यात येऊ शकते हेच ओळखून धनंजय मुंडेंसोबत बबन गित्तेंनी जुळवून घेण्या अगोदरच हा गद्दार आहे असा शिक्का मुंडेंच्या जवळच्या कार्यकर्त्यांनी गित्तेवर लावला आणि पर्यायी धनंजय मुंडेंना सोडून बबन गित्ते पुन्हा राष्ट्रवादी शरद पवारांच्या गोटात आला. इथपर्यंतच्या लढाईत हे सिद्ध झालं नव्हतं की गित्ते की कराड नेमकी ताकद कुणाची जास्त आहे. आता खरी वेळ आली होती एकमेकांची ताकद दाखवण्याची आणि निमित्त होतं लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस. या लोकसभा निवडणुकीत पंकजा मुंडे विरुद्ध बजरंग बाप्पा सोनवणे अशी लढत दिसत असली तरी हेच बजरंग सोनवणे मुंडे आणि त्यांच्या कार्यकर्त्यांच्याही जवळचे होते. म्हणजे थोडक्यात हे एकाच नाण्याचे दोन पैलू होते. अशामध्येच वाल्मिक कराडला पंकजा मुंडे यांना निवडून आणून बबन गित्तेला आपली ताकद दाखवायची होती. कारण काय तर बबन गित्तेची आत्ता जिरवली नाही तर विधानसभेला राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवारांकडून त्याला तिकीट मिळेल आणि तो आपल्यापेक्षा मोठं होईल, हेच कराडला जमणार नव्हतं. धनंजय मुंडे यांच्या विरोधामध्ये प्रतिस्पर्धी तयार होत होता आणि हे वाल्मिक कराडला जमलं नाही, जमवता आलं नाही किंवा जमवून घ्यायचं नव्हतं, कारण तसं झालं असतं तर कराडचा बाजार उठला असता आणि हे काही जरी झालं तरी कराडला होऊ द्यायचं नव्हतं. सुरुवात झाली लोकसभा निवडणुकीपासून. बबन गित्ते बजरंग बाप्पा सोनवणेंकडून उभा राहिला तर वाल्मिक कराड पंकजा मुंडेंकडून. अटीतटीच्या या सामन्यात बजरंग बाप्पा सोनवणे यांनी सात ते साडेसात हजारांच्या आसपास लीड घेत विजय मिळवला आणि पंकजा मुंडे पराभूत झाला. पैऱ्यानं वाल्मिक कराड हरला होता. धनंजय मुंडे आणि त्यांची यंत्रणा सुद्धा या ठिकाणी पराभूत झाल्यास जमा होती. हे मात्र वाल्मिक कराडला न पचणार होतं आणि तिथून सुरू झाला बदला. याच बदल्याचं रूपांतर असं झालं की वाल्मिक कराडने जोपर्यंत मी बबन गित्तेला मारणार नाही तोपर्यंत पायात चप्पल घालणार नाही असा प्रण केला असल्याची प्राथमिक माहिती काही बातम्यांच्या माध्यमातून समोर आली. तर बबन गित्ते यांनी देखील जोपर्यंत आपण वाल्मिक कराडला मारणार नाही तोपर्यंत केस दाढी मिशा कापणार नाही असा प्रण केला आणि सुरुवात झाली वाल्मिक कराड विरुद्ध बबन गित्ते अशा ओपनली सामन्याची. पुढे जाऊन लोकसभा निवडणुकीचा निकाल लागतो ना लागतो तोच बबन गित्ते यांच्यावर बापू आंधळे यांच्या खुनाचा आरोप होतो आणि या आरोपात बबन गित्ते फरार होतात. ना विधानसभा निवडणूक आणि ना पुढे बबन गित्ते दोघंही दिसत नाही, त्याची काही माहितीही मिळत नाही. अर्थात आता समोर आलेल्या महादेव गित्ते यांच्या स्टेटमेंटच्या आधारे समजतंय की यामागे सुद्धा कुठेतरी वाल्मिक कराडच होता.
जितेंद्र आव्हाडही तसाच आरोप करतात. संतोष देशमुख खून प्रकरणानंतर वाल्मिक कराड राज्यभर कुप्रसिद्ध झाला. मात्र जर बीडमध्ये जाऊन विचाराल की कराडच्या बरोबरीचा किंवा त्याच्या तोडीस तोड असा दुसरा कोण, तर लोक म्हणतात बबन गित्ते. सगळे धागे दोरे जर जोडले तर आणखी एक गोष्ट समजते, ती म्हणजे बीडमध्ये उभे राहिलेले आका, मोठे आका, बबन गित्ते, गोट्या गित्ते, आणखी काय काय जे आहेत किंगमेकर बनलेत ते गोपीनाथ मुंडे यांच्या हाताखालचे चेले होते. गोपीनाथ मुंडे यांनी ज्या पद्धतीने बीडचं राजकारण सांभाळलं तोपर्यंत कधीही बीड बदनाम झालं नव्हतं किंवा आका मोठ्या आकानं कधीही तोंड वर काढलं नव्हतं. परंतु गोपीनाथ मुंडे यांच्या पश्चात यांना खुलं मैदान मिळालं आणि यांनी बीड बदनाम केलं. जसा वाल्मिक कराडचा इतिहास आहे तसाच बबन गित्तेचा सुद्धा इतिहास आहे. यात तुम्ही सांगा, बबन गित्ते खून प्रकरणात अडकवला की अडकलेला होता? आणि वाल्मिक कराड आणि बबन गित्ते यांची बरोबरी तुलना होऊ शकते का? वाल्मिक कराडपेक्षा किंवा वाल्मिक कराड जर कुणाला घाबरत असेल तर ते नाव म्हणजे बबन गित्तेच होतं का? व्यक्त व्हा. मुद्दा व्हिडिओ आवडला असेल तर होऊ द्या शेअर. जय महाराष्ट्र.